नमस्कार. आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. हिंदी सिनेमासृष्टीतील प्रख्यात देखणे अभिनेता स्वर्गीय श्री धर्मेंद्रजी यांची नव्वदवी जयंती. होय, नुकतेच चोवीस नोव्हेंबरला धर्मेंद्रजी यांचे निधन झाले, दुःखद निधन. आज त्यांची नव्वदवी जयंती. या निमित्ताने मी वीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट साली रिलीज झालेला श्री रामानंद सागरजी, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते श्री रामानंद सागरजी यांचा सिनेमा आंखें हा रिलीज झाला होता. या सिनेमाबद्दल अतिशय रोचक, मनोरंजक माहिती मी आपणासमोर सादर करणार आहे. आंखें हा सिनेमा एकोणीसशे अडुसष्ट साली जेव्हा रिलीज झाला, अतिशय सुंदर कथा आहे. देशभक्तीपर दृश्य आहेत, साहस दृश्य आहेत, रोमांस आहे, फाईट सीन्स आहेत, रोचक रंजक सिनेमा, अप्रतिम. हा सिनेमा पाहून देशभक्तीची उर्मी, प्रेरणा आणि अर्थातच आपल्या भारत देशाबद्दलचा सार्थ अभिमान वाटतो. आंखें सिनेमाची सुरुवातच होते ती श्री मोहम्मद रफ़ी यांच्या उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क की सरहद की निगहबान है आंखें या सुंदर टायटल सॉन्गपासून आणि नामावलीपासून. या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की या सिनेमाची गीतं जी लिहिली आहेत साहिर लुधियानवीजींनी लिहिली आहेत, संगीत रवी यांनी दिलेलं आहे. लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता अर्थातच रामानंदजी सागर आहेत. याचं संकलन लक्ष्मणदास यांनी केलेलं आहे. या सिनेमामध्ये एकूण सहा गाणी आहेत. पहिलं गाणं मोहम्मद रफी साहेबांनी गायलेलं, या गाण्याचे सिनेमाचे हे गाणं हायलाईट आहे. अतिशय सुंदर अर्थपूर्ण गाणं आहे आणि देशभक्तीपर यामध्ये अतिशय छान वर्णन केलेलं आहे. डोळ्यांचं महत्त्व सांगितलेलं आहे. डोळे कुठे कुठे लक्ष ठेवतात, डोळे कसे काम करतात आणि डोळे नि निगेबान म्हणजे जे रक्षक आहेत किंवा जे पूर्णपणे दृष्टी रोखून आहेत, गुप्तहेर वगैरे आणि देशाचे लष्कर, तर या हे सगळे ज्या देशाचे वगैरे जिथे डोळ्यात तेल घालून रक्षण केलं जातं त्या सरहद किंवा बाँड्रीला काहीही धोका नाही नसतो. हा अतिशय प्रेरणादायक गीतामधून संदेश दिलेला आहे. यातील अतिशय सुंदर गाणं दुसरं आहे, माला सिन्हा यांच्या तोंडी दाखवलेलं आहे, लता मंगेशकर यांनी गायलेलं आहे, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, अतिशय सुंदर गाणं. या सिनेमाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बहुतांशी चित्रण हे बैरूतमध्ये केलेलं आहे, त्यामुळे तेथील निसर्ग सौंदर्य, तेथील सर्व लोकेशन्स वगैरे वगैरे खूप सुंदर आहेत जे आहे ते. आणि या सिनेमाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की या सिनेमामध्ये मोहम्मद रफी साहेबांसोबतच लता मंगेशकरजी यांनी गाणी गायलेली आहेत, नंतर आशा भोसले, कमला बारोट आणि उषा मंगेशकर यांनीही गाणं गायलेलं आहे आणि मन्नाडेसुद्धा एका गाण्यामध्ये आहेत. सुंदर गाणी आहेत. आणखी एक वैशिष्ट्य या सिनेमाचं, इतकी सुंदर सुंदर गाणी आहेत, परंतु मुख्य कलाकार नायक धर्मेंद्र यांच्या तोंडी एकही गाणं नाही. तरीही सिनेमा सुपरहिट आहे आणि धर्मेंद्र यांचं काम पण अफलातून आहे. आणि आणखी एक गाणं आहे कुमकुम यांच्या तोंडी आहे, जे प्रभू सुन सुनले अर्ज मेरी बनवारी तेरे द्वार द्वार खरी दुखियारी, हे एक सुंदर गाणं आहे. त्यांच्या मुलाचं बबलूचं जेव्हा अपहरण केलं जातं देशविघातक शक्तींकडून, त्यानंतर भगवान श्रीकृष्णाला एक प्रार्थना गीत किंवा धावा करत हे गीत म्हटलेलं आहे. सुंदर गाणं आहे. आणखी एक गाणं आहे लुट जा ये दिन है किसी पे लुट जा, हे गाणं अतिशय सुंदर गायलेलं आहे, सुंदर चित्रीकरण आहे. आणखी एक गाणं माला सिन्हावर आहे, ए जाने वफा ये जुल्म ना कर, गैरों पे करम अपनों पे सितम, ए जाने वफा ये जुल्म ना कर. आणि एक गमतीशीर गाणं आहे, त्यातूनही अतिशय ज्याला आपण म्हणतो की सहजीवनाचा संदेश देण्यात आलेला आहे, विनोदी पद्धतीने सादर केलेला आहे. आणि या गाण्यामधून एक मशीन वापरलेलं आहे, ज्याला मायक्रोफोन म्हणू किंवा होकायंत्र म्हणू. धर्मेंद्र यांना देशविघातक शक्तींनी कैद केलेलं असतं आणि त्यांचा शोध घेण्यासाठी धुमाळ, मेहमूद आणि माला सिन्हा हे बैरूतच्या रस्त्यावरून आणि खंडरामधून फिरत असतात शोधण्यासाठी आणि ते मशीन त्यांना गाण्याच्या शेवटी धर्मेंद्रचं लोकेशन दाखवतात. अतिशय सुंदर गाणं आहे की इंटरनॅशनल फकीर आए है, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, इंटरनॅशनल फकीर के नाम पे दे दे बाबा, तुझको रखे राम तुझको अल्लाह रखे. फार सुंदर गाणं आहे, विनोदी पद्धतीने घेतलेलं आहे आणि अतिशय सिनेमाला प्रसंगानुरूप गाणी आहेत याच्यामध्ये. आणि शेवटी धर्मेंद्रचा शोध घेण्यात येतो आणि नंतर सुटका वगैरे होते, असं सिनेमात दाखवलेलं आहे त्या प्रसंगी. आणि या सहा गाण्यामुळे रवी यांचं संगीत आहे, जे पार्श्वसंगीत जे आहे ते अतिशय सुंदर आहे. सिनेमाची कथा अशी आहे की गैरसरकारी गुप्तहेर जे भारतामधून भारतासाठी काम करतात. या सिनेमाचं अतिशय वैशिष्ट्य किंवा दूरदृष्टी किंवा जे म्हणतात त्या काळात एकोणीसशे अडुसष्ट साली सिनेमा रिलीज झालेला होता. हा कथा लिहिलेली आहे रामानंद सागरजी यांनी. तर देशविघातक शक्ती, ज्यांना आपण बॉर्डर पलीकडच्या शक्ती म्हणू, पाकिस्तान म्हणू किंवा देशद्रोही लोक म्हणू, या देशाचे शत्रू म्हणू आणि अंतर्गतसुद्धा शत्रू, तर हे एक अतिशय विघातक कार्य करत असतात. सुरुंग भुयार वगैरे ब बनवून भारतामध्ये आक्रमणं केलेली आहेत, इथल्या लोकांना हाताशी धरून आक्रमणं केलेली आहेत. विशेष म्हणजे आजकाल आपण जे ऐकतो, पाहतो, अनुभवतो आहोत, तर त्या काळात ते डॉक्टर एक सय्यद दाखवलेलं आहे. नंतर डॉक्टर एक्स आहे, सय्यद नावाचा एक विलन आहे जे सज्जननी केलेलं आहे आणि एक्स आहे जीवनने केलेलं आहे. तर हे अतिशय दे देशविघातक कार्य करत असतात आणि त्यांना आतूनही साथ असते. या सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे कलाकारांची नामावली पाहिली तर एकापेक्षा एक दिग्गज कलाकार आहेत. धर्मेंद्र, हेमा धर्मेंद्र माला सिन्हा आहे त्याच्यामध्ये, नंतर धर्मेंद्र मालासेनंतर मेहमूद आहेत, मेहमूदनंतर नाझीर हुसेन आहेत, परत सुजित कुमार यांनी छान भूमिका केलेली आहे. नंतर धुमाळ आहेत, मेहमूद आहेत, खूप अतिशय भन्नाट काम केलेले आहे. मदनपुरी जीवन पण आहेत. आणि यातमध्ये देश विघातक शक्तीमध्ये साथ देणारी एक भूमिका ललिता पवार यांनी काय जबरदस्त भूमिका केलेली आहे. म्हणजे त्या तिथल्या गुप्तहेर दाखवलेल्या आहेत आणि पुन्हा कुमकुम यांची मावशी बनवून धर्मेंद्र यांच्या घरीच येऊन तिथून सगळी माहिती मशीनद्वारे आणि ब ऑपरेटर मशीनद्वारे मिळून त्या पलीकडच्या बॉर्डरच्या पलीकडच्या लोकांना कळवत असतात. अतिशय खतरनाक भूमिका केलेली आहे. म्हणजे संताप येतो, चीड येते, भीतीसुद्धा वाटते कधी कधी. इतका ल ललिता पवार यांचा अभिनय अप्रतिम झालेला आहे. हटके भूमिका आहे. इतर सिनेमातूनही त्यांनी खूप चांगल्या भूमिका केल्या आहेत, सकारात्मक, निगेटिव्ह भूमिका वगैरे शेड्स खूप दाखवले, परंतु यातली देशविघातक शक्तींची गुप्तहेर सहाय्यक म्हणून फारच अफलातून भूमिका ललिता पवार यांनी केलेली आहे. हा या सिनेमामध्ये जसं नदीम एक पात्र आहे, सलीम पात्र आहे. सलीम हा गुप्तहेर असतो त्या भारताचा, तर त्याचा खून होतो. मग धर्मेंद्र यांना सुनील म्हणून त्यांचं कॅरेक्टर आहे, त्यांना परत बैरूतमध्ये वगैरे जाऊन तिथल्या शत्रूंचा शोध घ्यायचा असतो. आणि सलीमचाच एक भाऊ अक्रम दाखवलेला आहे, जो प्रद्युम्न रंधवा आहे. तर तो सुजित कुमार यांचा मुखवटा लावून सुजित कुमार म्हणजे नदीम म्हणून फिरत असतो आणि नदीम प्रत्यक्ष एक जजीरा म्हणजे एका बेटावर कैदेत असतो. धर्मेंद्र तिथून सुटका करतात आणि नंतर उलगडा होतो. धुमाळ आणि मेहमूद हे उलगडा कर हे होतो की तो अक्रम नावाचा जो असतो तो भारतीय असतो, परंतु तो सामील असतो शत्रू देशाला. आणि मग सगळा शोध घेता घेता मग एक जवाहीर दाखवलेला आहे, हिरालाल म्हणून दागिन्यांचा व्यापारी दाखवलेला आहे, त्याच्याकडे तळघर दाखवलेलं आहे. आणि रंजक किस्सा अजून असा आहे की धर्मेंद्र यांच शोधण्यासाठी गेले असतात महाराज सेना वगैरे, तर तेव्हा त्यांचं सोंग लक्षात येतं शत्रूच्या आणि तर तळघरामध्ये एक पिंजरा आलेला असतं, पिंजऱ्यामध्ये धर्मेंद्र यांना टाकण्यात येतं आणि त्या तळघरामध्ये एक वाघ मोकळा सोडलेला दाखवलेला आहे. ॲक्च्युली गमतीशीर असं मी माझ्या वाचनात आलेलं आहे की तो ते वाघ किंवा वाघीण जी आहे ती उडी मारून, जंप मारून पिंजऱ्याच्या वरून जंप मारते आणि गायब होऊन जाते. तर सगळं युनिट जे आहे ते घाबरून जातं की वाघ गेला कुठे नेमका. आणि खूप शोध घेत असतो कारण वाघ मोकळा सुटलेला आहे, अतिशय चिंताजनक स्थिती असते. आणि नंतर लक्षात येतं की त्यांचे एक कल चित्रकार कलाकार जे पेंटर असतात त्यांनी एक जंगलाचं होर्डिंग किंवा सीन असा बनवलेला असतो आणि इतका हुबेहूब बनवलेला असतो की त्या वाघाला ते खरोखरचं जंगल वाटतं आणि तो त्या पेंटिंगच्या मागे बोर्डच्या मागे मोठ्या तो वाघ लपलेला असतो जंगल समजून. नंतर मग त्याला यथावकाश ट्रेनी ट्रेनरकडून तो वाघ ट्रेन केलेला असतो, त्यामुळे तो पकडण्यात येतो आणि मग सगळे निश्वास सोडतात. अशी एक गमतीशीर कथा या संदर्भातली माझ्या वाचनात आलेली आहे. आणि आंखें हा सिनेमा नक्कीच देशभक्तीची प्रेरणा देतोच. प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या देशाबद्दलचं प्रेम जागृत करतो. बुलंद सीन आहेत. धर्मेंद्र तर नेहमीसारखे देखणे आणि फाईट सीन्स त्यांचे अगदी जबरदस्त आहेत, खूपच छान आहे. माला सिन्हाने त्यांना तितकीच साथ दिलेली आहे. आणि शेवटी जेव्हा पूर्ण गुप्तहेर आपले शोध लावतात त्यांच्या सुरुंगातील भुयारातील एका मोठ्या जिथे बल खूप शस्त्र असतात, दारुगोळा असतो साठवलेला आणि भारताविरोधात कारवाई करण्याचा त्यांचा जो प्रयत्न असतो तो हाणून पाडतात. प्रचंड युद्ध सदृश स्थिती असते, बॉम्ब, बंदुकी, गोळ्या अशा प्रकारचं आणि स्वतःच्या भाच्याची दरम्यान सुटका करतात. तिथेच मदनपुरी नावाचे हे खलनायक असतात तिथे, तर त्यांनाही तिथे मारलं जातं सिनेमामध्ये आणि जीवन नाही नष्ट केलं जातं ते जे मुख्य सूत्रधार असतात. असंच म्हणजे इतकी सुंदर कथा आजही पा पाहताना असं वाटतं की कालातीत म्हणजे कालजयी सिनेमा म्हणू आपण, की काळाच्या बरोबर चालणारा आणि प्रसंग आजही घडत आहे किंवा आजही तेवढेच दक्ष राहायला पाहिजे. आखे जी आहेत आपल्या गुप्तहेर संघटना असो, लष्कर असो, पोलीस असो किंवा देशासाठी रक्षण करणारा प्रत्येक नागरिक असो, तर त्यांनी किती सतर्क राहायला पाहिजे हा संदेश एकोणीसशे अडुसष्टमध्ये या सिनेमाद्वारे दिलेला आहे. आखे हा सिनेमा केवळ मनोरंजन नाही आहे. आखे हा सिनेमा नक्कीच आपलेही आखे म्हणजे डोळे उघडणार उघडणारा किंवा डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारा सिनेमा आहे. रामानंद सागर यांचे अनेक सिनेमा होते. त्यानंतर आपणास आठवत असेल की दूरदर्शनवर प्रचंड मालिका जी रामायण आहे किंवा कृष्णा मालिका आहे, रामानंद सागर यांनी खूप निर्मिती क्षेत्रामध्ये फिल्मसृष्टी, दूरदर्शन याच्यामध्ये महान कामगिरी आहे. आणि आखेसारखा एक अत्यंत तरलपणे घेतलेला विषय, हाताळलेला विषय, मनोरंजन, मनोरंजनासोबत देशभक्ती, देशभक्तीची प्रेरणा आणि षडयंत्राचा पर्दाफाश करणे किंवा त्याच्यावर मात करणे, शह काटशह आहे त्याच्यामध्ये, मात म्हणजे लढा मात आहे, बुद्धिमत्ता आहे, फुटीरता आहे आणि त्याच्यावर बुद्धी, चातुर्य आणि संयम हे दाखवून जे आपले गुप्तहेर मात करतात, जे गैरसरकारी गुप्तहेर संघटना असते ती देशविघातक कारवाया हाणून पाडते आणि निपात करते शत्रूचा. असा हा सुंदर, अतिशय सुंदर, नितांत सुंदर आखे आजही तितकाच फ्रेश आहे. कधीही कधी कंटाळा आलाच तर हा सिनेमा मी आवर्जून पाहतो आणि हा सिनेमा पाहिल्यानंतर कधीही कंटाळा येत नाही. प्रत्येक कट टू कट सीन इतका फ्रेश वाटतो, आजही लागू पडतो आणि सर्वार्थाने आपलं मनोरंजन करतो. दुर्दैवाने धर्मेंद्रजी आज आपल्यात हयात नाहीत, परंतु आज त्यांच्या जयंतीनिमित्त मला त्यांच्या आखे या सिनेमाबद्दल मला जी थोडी बहुत माहिती आहे, थोड्याफार मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मला इथे व्यक्त करता आली. मला मनापासून बरं वाटलं. म्हणजे धर्मेंद्र यांना आदरांजली आहेच, परंतु ही माझा मोडका तोडका प्रयत्न आपणास जर पसंत पडला असेल तर एक विनंती आहे, कृपया माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा, जेणेकरून मला माझा उत्साह वाढवण्यास मदत होईल. माझ्याकडची जी सि हिंदी सिनेमा, मराठी सिनेमाबद्दलची माहिती आहे ती मी अधिक मोकळेपणाने आणि अधिक विस्तारपूर्वक मी आपणासमोर वेळोवेळी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. कृपया लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करणे.